जय शिवराय मित्रांनो, तर मागील व्हिडिओच्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं की महावितरणासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन नंबरपर्यंत आपण ही सर्व प्रोसेस बघितली होती, आपल्याला ॲप्लिकेशन नंबर कशा प्रकारे भेटणार आहे. तर जे शेतकरी हा व्हिडिओ पहिल्या वेळेस बघत आहेत त्यांनी पहिला जो आपला पार्ट आहे, फर्स्ट पार्ट महावितरण योजनेअंतर्गत सोलार पंप मिळवण्याचा, तर त्यासाठीची जी अर्ज करण्याची प्रोसेस आहे ऑनलाईन, तर ते आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. तर त्याचाच हा राहिलेला नेक्स्ट पार्ट आहे. तर या यामध्ये आता आपण सोलार पंपासाठी जे पेमेंट वगैरे जे आहे तर ते कशा प्रकारे करायचे. तर सर्वप्रथम आपल्याला आपण जे ट्रान्सफॉर्मर घेणार आहोत किंवा एक शेतकरी एक डी पी घेणार आहोत, तर त्यासाठीचं जे पेमेंट आहे तर ते कोटेशनचं पेमेंट करायचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यामध्ये आपला सातबारा, त्याचबरोबर आपल्या जी एन ओ सी असते ती, आणि आपल्या जर सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्राचा, त्याचबरोबर सामायिक पाण्याचा स्रोत असेल तर तो, त्यानंतर केस पेपर जो आपल्याला इंजिनियर थ्रू आपल्याला घ्यायचा आहे तो. तर या ठिकाणी आपले डॉक्युमेंट सिलेक्ट करा आणि अपलोड बटनावरती क्लिक करा. तर सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला ॲप्लिकेशन I D या ठिकाणी परत एकदा नवीन पेज येईन त्यावरती टाकायचं आहे. जो कॅप्चा दिसत आहे आपल्याला तो जसाच्या तसा भरून क्लिक here जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे आपल्याला पेमेंटसाठी जे आहे तर ते रिडायरेक्ट केलं जाईल. त्याआधी आपल्या मोबाईल फोनवरती रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेला असेल तर तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा आणि आपला जो संपूर्ण अर्ज आहे तर तो सबमिट होणार आहे. त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट वगैरे जे आहेत तर ते अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला जी डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहेत ते आणि जे फॉर्म आपल्याला तशा प्रकारे आपल्या समोर दिसत असेल तर याची प्रिंट वगैरे काढून आपल्या एम एस सी बी किंवा मग महावितरण जो विभाग आहे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा आपल्याला ज्या वीज बोर्डाची वीज आहे तर त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला कोटेशन दिलं जाणार आहे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर जे कोटेशन भेटणार आहे तर ते कोटेशन आपण डायरेक्ट त्या ठिकाणी ऑफलाईन देखील भरू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन भरण्याची सुद्धा पद्धत आहे. तर ऑनलाईन साधारण तीन ते चार तासामध्ये आपल्याला त्याची प्रिंट वगैरे जे आहे तर ती भेटून जाते. ऑफलाईनमध्ये दोन ते तीन दिवस आपल्याला वेट करावा लागतो. त्यासाठी ऑनलाईन भरा, म्हणजे आपलं जे अर्जाची पेमेंटची प्रोसेस आहे तर ती लवकर होईल. तर या ठिकाणी आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे तर त्याच मोबाईल नंबरद्वारे आपल्याला सोलार पंपासाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. आता ही योजना जी आहे तर एक शेतकरी एक डी पी किंवा एक ट्रान्सफॉर्मर अशी योजना अंतर्गत आपण अर्ज केला आहे शेतीसाठी आणि आता आपल्याला घ्यायचा आहे सोलर. तर या अर्जाच्या अगोदर सोलार पंप जे ऑप्शन होतं त्या ठिकाणी सोलार पंप न सिलेक्ट करता आपल्याला जे आहे तर ते ट्रान्सफॉर्मर किंवा जे सिंगल शेतकरी एक फार्मर एक डी पी जे आहे तर ते असे ऑप्शन जे आहे तर ते सिलेक्ट करायचं होतं, कारण त्या ठिकाणी डायरेक्ट सोलार पंप आहे तर तो भेटत नसतो किंवा त्या ठिकाणी कोटा जो आहे तर तो Kusum solar pump योजनेअंतर्गत जो कोटा उपलब्ध आहे तर त्याच कोट्यातून आपल्याला सोलार पंप देण्यात येणार आहे. त्यासाठी आपला जो अर्ज आहे तर तो अशा प्रकारे आपल्याला करायचा आहे. तर आपण या ठिकाणी जे पेमेंट वगैरे आहे तर ते साधारण करून घ्या. आपण महावितरण विभागामधून आल्याच्यानंतर आपल्याला साधारण तीन एच पीसाठी अकरा हजार किंवा मग अकरा हजार पाचशे अशा प्रकारे जे पेमेंट आहे तर त्याचे कोटेशन वगैरे ते भेटून जाणार आहे. तर पुढील पार्टमध्ये आपण हा अर्ज आता सोलार पंपासाठी कशा प्रकारे कन्वर्ट करायचा आहे तर हे बघणार आहोत. त्यासाठी जे शेतकरी चॅनलवरती नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण जे बरेच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांचे सोलार पंपासाठी अर्ज जे आहे तर ते कोटा कमी असल्यामुळे करू शकले नाही, तर त्यांना आता सोलार पंपाचा लाभ घेण्याची एक संधी या ठिकाणी भेटणार आहे. तर मित्रांनो, आपलं जे पेमेंट वगैरे आहे तर ते कंप्लीट करून घ्या. त्याचबरोबर आता राहिलेली प्रोसेस जी आहे तर ते आपण पुढील तिसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो.